तेजस्वी यादवच्या सभांना मिळणारा जो प्रचंड प्रतिसाद होता तो प्रतिसाद खरा होता की त्यांनी ते नवीन एआय तंत्रज्ञानाने तयार केलेली माणसं होती आपले कोण मुख्यमंत्री म्हणालेत ना जो जिता वो सिकंदर लेकिन वो सिकंदर बनने का राज वो कोही समज नाही सका आज तक जे जिंकले त्यांचं अभिनंदन आहे एका गोष्टीचं मला नवल वाटते की प्रचाराच्या दरम्यान तेजस्वी यादवच्या सभांना मिळणारा जो प्रचंड प्रतिसाद होता तो प्रतिसाद खरा होता की त्यांनी ते नवीन एआय तंत्रज्ञानाने तयार केलेली माणसं होती हे आता कळेल्याचं झालेलं आहे म्हणजे ज्यांच्या सभेला अलोट गर्दी होते त्याचं सरकार न येता ज्यांच्या सभेला रिकाम्या खुर्च्या जास्त असतात रिकाम्या खुर्च्यांची गर्दी असते त्यांचं सरकार येतं हे नवीन ह्या लोकशाहीतलं गणित हे, करने कर तो दस दस है करने चाह पली करते हैं तो दस हजार देंगे फैक्टर वापी लगा देंगे दस, दस हजार महिलाओं को देंगे बड़ा फैक्टर वापी वो एक फैक्टर है लेकिन ठीक है उससे काफी फर्क हुआ हुआ होगा शायद लेकिन रोजाना जो लोग भुगत रहे हैं वहाँ पे वो इतने आसानी से उनके मन में बदलाव नहीं आ सकता तो ठीक आहे अभि जो जिता होईल सिकंदर तो ठीक आहे मुख्यमंत्री पदाचा चेहरा हेच त्यांच्या हेच त्यांच्या बहुमताचं एक गणित आहे कारण आपल्याकडे सुद्धा महाराष्ट्रात पाचवी बहुमत मिळालं पण मुख्यमंत्री पदाचा चेहरा निवडायला एक वो, एक मला वाटतं महिना लागला काही कालावधी लागला तसंच तिकडे बिहारमध्ये करायचं चाललेले म्हणजे एवढे सगळेजण असताना अजूनही मग तुमच्या नेता निवडीला वेळ का लागतोय सगळं स्पष्ट पाहिजे होतं सहा नोव्हेंबरला था। जेव्हा <śleaf> निवडणूक आयोगाने पत्रकार परिषद घेतली होती त्यावेळी त्यांनी सात कोटी बेचाळीस लाख मतदार आहेत म्हणून सांगितलं कुठे बिहारमध्ये आणि मतदान झालं त्या दिवशी सात कोटी पंचेचाळीस लाखांनी लोकांनी मतदान केलं जवळपास तीन लाख मतदार वाढलेले आहेत ना आता हे म्हणूनच म्हटलं ना हे एक अनाकल्य गणित झालेलं आहे अनाकल्य गणित आहे आता त्यावेळेला जो एक मुद्दा उचलला गेला होता की पासष्ट लाख मतदारांची नावं मतदार यादीतनं रीतनं गाळली ती घेतली गेली परत की नाही घेतली गेली हे काहीच कळायला मार्ग नाही आहे अनेकदा सुद्धा महाराष्ट्रामध्ये आम्ही मुंबईमध्ये सर्व पक्षांनी मिळून मोठा मोर्चा काढला त्याच्यात दुबार मतदार नोंदणी झालेली आहे अनेक ठिकाणी बोगस पत्ते दिले गेलेले आहेत त्याच्याबद्दल कुठेही निवडणूक आयोग काही बोलायला तयार नाही काही करायला तयार नाही हिम्म बसलेला आहे आणि अशा परिस्थितीत जे काय चाललंय त्याला लोकशाही मानायचं का हा विषय आमच्या निवडणुकीला काही विरोध नाही आहे कारण निवडणुका ही लोकशाहीचा जीव आहे पण त्या आत्म्यावरतीच त्या जीवावरतीच जर का अशा पद्धतीने घाला घातला जात असेल आणि त्यातली पारदर्शकता निघून जात असेल तर त्याला लोकशाही म्हणायचं का